सहकार आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री तथा आमदार अतुल सावे यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय ग्रंथालय खडकेश्वर येथील मतदान केंद्रावर मतदान केले आहे. यावेळी त्यांनी सर्व नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले.
चौथ्या टप्प्यातील निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
उत्साहाने 6 वाजेच्या अगोदरपासून सगळ्या बूथवर बसलेले होते आणि 7 वाजता मतदान सुरू झालं. त्यावेळेस सगळ्या बूथवर चांगल्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. कडासारखं सेंटर आहे जिकडे आमच्याकडे नेहमी कमी म्हणजे, पण आज सकाळी 7 वाजता पहिल्याच टप्प्यातच एवढी मोठी रांग होती की बघून का आम्हाला खूप आनंद झाला. अतिशय उत्साह आज मतदारांमध्ये आणि मतदान दर मागच्या 3 टप्प्यापेक्षा यावेळेस मतदान वाढून होईल हे आम्हाला विश्वास आहे.
सर्वसामान्य आणि नवमतदार युवक जे वर्ग जो आहे त्यांना काय संदेश असेल तुमचा?
नवीन मतदार पण सकाळी मला एक मुलगी आणि एक मुलगा जे फर्स्ट टाईम मतदान, माझा फोटो पण आता तो येईल, त्या दोघांनी पहिल्यांदा मतदान केलं आणि त्यांना खूप आनंद होता, अति उत्साहात होते. मोदीवरचा विश्वास हे त्यांच्या तोंडातून निघाला.
धन्यवाद.